मराठी चित्रपटसृष्टीत काही कलाकार असे आहेत ज्यांचे चित्रपटसृष्टीतील योगदान महत्त्वाचे मानले जाते, ज्यांचा अभिनयाचे कौतुक केलं जातं. त्यापैकी एक अभिनेता म्हणजेच Bharat Jadhav. यांनी आता एका मुलाखतीदरम्यान फक्त काही अभिनेत्यांमुळे इंडस्ट्री चालत नाही असं म्हटलं आहे. अल्ट्रा बज मराठी या यूट्यूब चॅनलला Bharat Jadhav यांनी नुकताच मुलाखत दिली आहे. या मुलाखतीत त्यांनी नाटक आणि जे नवीन कलाकार, लेखक इंडस्ट्रीमध्ये येतात त्यांच्याबद्दल वक्तव्य केलं आहे. या क्षेत्रातील गुरु किंवा मार्गदर्शक म्हणून काय प्रयत्न करत आहात या प्रश्नाला उत्तर देताना Bharat Jadhav यांनी म्हटलं की, नवीन येणारी कलाकृती चांगलीच असायला हवी, तो विनोदीच असावा या मताचा मी नाही. गंभीर विषय असलेली चांगली नाटक पण तुम्ही करायला पाहिजेत, चांगले लेखक मिळायला पाहिजेत. मी ज्या नाटकात सध्या काम करतोय तो नवीन लेखक आहे. कोणी ना कोणी नवीन असलं तरी ते जुनं होतंच. आम्ही कधीतरी नवीन होतो, कोणीतरी आमच्यावर विश्वास ठेवला म्हणून आम्ही नाव करू शकलो. जेव्हा अशी मुलं समोर येतात त्यावेळी वाटतं की नवे जुने काही नसतं, तर त्या गोष्टीला महत्त्व असतं. फक्त Bharat Jadhav, प्रशांत दामले म्हणून इंडस्ट्री नाही, तर येणाऱ्या नवीन कलाकारांमध्ये जर प्रतिभा असेल तर त्यांचं स्वागत केलं पाहिजे. त्या काळात आमचं देखील कोणी स्वागत केलं नव्हतं. आता आम्ही त्या टप्प्यावर आलो आहोत जिथे आम्ही नवीन लोकांचं स्वागत करतो. मी माझ्या अनेक मुलाखतीमध्ये सांगितलं आहे की मला संकर्षण कऱ्हाडे आणि उमेश कामत ही सध्या नाटकात काम करणारी मुलं आहेत आणि ती मला खूप आवडतात. चित्रपट आणि इतर ठिकाणी काम करत असताना देखील ते नाटकात सातत्य ठेवतात आणि ते महत्त्वाचं आहे. फक्त मुंबई, पुणे या दोनच ठिकाणी नाही तर ते संपूर्ण महाराष्ट्रात देखील फिरत असतात आणि ते गरजेचे आहे. Bharat Jadhav किंवा प्रशांत दामले आम्ही पण मेहनत करूनच नाव मिळवलं आहे. पण लोक सतत आम्हाला बघून कधीतरी कंटाळतील, तर नवीन पिढी आलीच पाहिजे. त्यामुळेच इंडस्ट्री टिकेल आणि इंडस्ट्री टिकणे हे महत्त्वाचे आहे. म्हणून आमच्यासारख्या लोकांनी नवीन लोकांचं स्वागत करणे देखील महत्त्वाचं आहे. हुशार असणाऱ्या लोकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांची नावं झाली पाहिजेत, तरच इंडस्ट्री टिकणार आहे, असं Bharat Jadhav यांनी म्हटलं आहे. तर Bharat Jadhav यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.